नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज जे कोणी आपल्या चॅनेलवर नवीन आहे ना त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायचे बरं का. तर इथे आज मी दहा रुपयाचे Soya Chunks घेऊन आलेले आहे. Soya Chunks खूप हेल्दी असतात, आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत. तर इथे आज या दहा रुपयाच्या सोया चंक्सपासून अतिशय चटपटीत असा पदार्थ बनवणार आहे, जो आपण महागड्या रेस्टॉरंटमध्ये गेलो तर स्टार्टरमध्ये ऑर्डर करतो, फार आवडतो, लहान मुलांना तो प्रचंड आवडतो. तुम्हाला स्वतःला सुद्धा काहीतरी चटपटीत खायचं आहे आणि हेल्दी खायचं आहे तर तुम्ही ही डिश नक्की नक्की ट्राय करा, तुमच्या घरामध्ये सगळ्यांना प्रचंड आवडेल. तर इथे मी जे दहा रुपयाचे Soya Chunks आणले होते हे एका टोपामध्ये ओतून घेतलेले आहेत. यामध्ये काही खराब असतील तर ते काढून टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला साधं पाणी घालायचं आहे, जे आपण पिण्यासाठी हंड्यामध्ये पाणी भरून ठेवतो ते पाणी घालायचं. ना खूप थंड असलं पाहिजे पाणी किंवा ना गरम पाण्याचा वापर करायची गरज आहे. इथे हे दहा मिनिटासाठी भिजत घालायचे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणीसुद्धा घालू शकता. आता यावरती झाकण ठेवून हे मी साईडला ठेवणार आहे. आता याला दहा मिनिटांनी उघडून पाहिलं तर हे बऱ्यापैकी Soya Chunks मस्त असे भिजले होते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे टम्म फुगलेत. आता थोडेसे वर खाली करायचे, म्हणजे जरा असे वरचे जर Soya Chunks भिजायचे राहिले असले तर ते सुद्धा भिजतील. तोपर्यंत खालचे जे Soya Chunks आहेत त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप सारे Soya Chunks एकाठी घेऊन हातामध्ये पिळायचे नाहीत, एक एक पिळायचे, का तर हे तुटले पाहिजे नाहीत, हे असेच अख्खे गोल गोल राहिले पाहिजेत. ही गोष्ट थोडीशी तुम्ही लक्षात ठेवा. आता हे एक एक पिळून घ्यायचे, खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप पटकन होतं. आता खूप जास्त याला असं दाबून पिळण्याची सुद्धा गरज नाही, हलकंसं पाणी निघलं की तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी सगळ्या सोया चंक्समधलं पाणी काढून घेतलं होतं. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय कोरडे कोरडे हे Soya Chunks तयार आहेत. लगेचच आपण आता याची पुढची प्रोसेस करूया. तर तुम्ही Soya Chunks हे भिजल्याच्या नंतर अगदी दहा मिनिटातसुद्धा हे बनवून खाऊ शकता. आता इथे थोडंसं दही घेतलेले, ही अर्धी वाटी दही आहे, फार जास्त दही घेण्याची गरज नाही आहे, पण इथं दह्याचा थोडासा होईना आपल्याला वापर करायचा आहे. तिथं थोडंसं मी आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून ठेवली होती, सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून ठेवली होती. आता इथे तुम्हाला हे कट करून घालायचं नसेल तर तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान प्युरी करून घेऊ शकता. सोबतच लाल तिखट, थोडीशी धना पावडर, थोडीशी हळद घातली. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही थोडंसं मीठ पाण्यामध्ये जरी Soya Chunks भिजवताना घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं मिक्स करायचं.
तर यामध्ये छान असे हे मसाले आणि दही एकजीव झालं पाहिजे. दही फार आंबट नसलं पाहिजे. आता हे छान असं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे Soya Chunks घालायचे आणि हे छान असे मिक्स करायचे. याचं कोटिंग आलं पाहिजे या सोया चंक्सला. खूप जास्त दह्याचा किंवा खूप जास्त मसाल्यांचा सुद्धा वापर करू नका. तुम्ही पाहू शकता तेवढ्या दह्यामध्ये म्हणजे अर्धी वाटी दह्यामध्ये हे व्यवस्थित असं कोट झालेलं आहे. खूप जास्त इथं आपलं दही उरलेलं नाही आहे, अगदी परफेक्ट असं हे झालेलं आहे. इथं Soya Chunks घेताना जे मोठ्या साईजचे Soya Chunks असतात ना ते घ्यायचे, छोटेवाले Soya Chunks इथं वापरायचे नाही. आता यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी इथं मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा साधं आपलं बेसन पीठ जरी वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. जर बेसन पिठाचा इथं वापर केला तो म्हणजे जे आपण जो पदार्थ बनवणार आहे तो थोडासा तेलकट होऊ शकतो, पण यामध्ये तांदळाचं पीठ घातलं किंवा कॉर्नफ्लॉवर घेतलं तर हे अजिबात तेलकट होत नाही, हे सुद्धा म्हणजे लक्षात ठेवा. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी थोडंसं मुरण्यासाठी ठेवणार आहे. इथं माझ्याकडे थोडासा वेळ होता त्यामुळे इथं मी हे मुरण्यासाठी ठेवणार आहे. थोडीशी उरलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे, का तर कोथिंबीरमुळे याला खूप छान टेस्ट येते. आता पाच ते सहा मिनिटांनी याचं झाकण काढले मी. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कोणतीच जास्त कमी किंवा म्हणजे जास्त झालेलं नाही आहे, अगदी आपलं प्रमाणामध्ये दही, मसाले आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर घातले याचं योग्य प्रमाण घेतल्यामुळे हे खूप ओलसर नाही आहे, का तर हे जास्त ओलसर झालं तर हे खूप तेल शोषू शकतं. त्यामुळे इथं सगळ्या जिन्नस अगदी योग्य प्रमाणामध्ये वापरायच्या. त्यानंतर हे एक एक Soya Chunks तेलामध्ये सोडायचे. तेल खूप जास्त गरम नसलं पाहिजे किंवा खूपच जास्त असं कमीसुद्धा गरम नको, मध्यम तेल गरम असलं पाहिजे. आता हे जेवढे तेलामध्ये बसतील एवढे Soya Chunks घालायचे. आता हे व्यवस्थित असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
हे पहा, सुरुवातीला मध्यम गॅसवर मी तळून घेतले होते आणि ज्यावेळेस काढ तेलातून काढण्याच्या आधी मिनिटभर थोडासा गॅस मोठा करून हे Soya Chunks मी तळून घेतले होते. सुरुवातीपासून मोठा गॅस करू नका, मध्यम गॅसवर तळून घ्या आणि त्यानंतर काढायच्या आधी मिनिटभर गॅस थोडासा मोठा करून हे Soya Chunks तळून घ्या. इथे याला रंग फार छान आलेला आहे आणि पूर्ण मस्त याचा घरभर घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपले सोया मंचुरियन बनवून तयार आहेत. चवीला फार जास्त छान लागतात. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची एखादी आवडती रेसिपी असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी नक्की ट्राय करेल. तर इथे हे Soya Chunks मस्त असे आपले तयार आहेत. तुम्ही पाहू शकता मंचुरियनची चटणी आणि हे सोया मंचुरियन अतिशय टेस्टी लागतात. यावरती थोडासा चाट मसाला घालायचा, सोबतच थोडासा तळलेला कढीपत्ता यावरती घालायचा. अप्रतिम अशी याची टेस्ट येते. तुम्ही नक्की नक्की घरी ट्राय करा. खूप अशी याला जास्त साहित्य लागत नाही, खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. लहान मुलांना प्रचंड आवडण्यासारखा पदार्थ आहे, त्यामुळे एकदा नक्की नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आजची ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ना हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून येऊन नक्की कळवा. पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.